लग्नाच्या दोन वर्षानंतरच माझे पती या जगातून आणि माझ्या आयुष्यातून कायमचे निघून गेले. माझ्या सासूने माझं लग्न तिच्या धाकट्या मुलाशी लावून दिलं, जो फक्त सोळा वर्षांचा होता. मला वाटलं की माझं लग्न एका लहान मुलाशी झालं आहे, पण जेव्हा मी लग्नाच्या पहिल्या रात्री खोलीत गेले तेव्हा त्याच मुलाने असं काही केलं की जे एक मोठा माणूस सुद्धा करू शकला नसता. त्या मुलाने तर माझी अवस्था खूपच वाईट करून टाकली. माझं नाव शिका आहे. मी खूप सुंदर होते आणि माझं जीवन अगदी सुरळीत चाललं होतं. मला वाटायचं की माझ्या आयुष्यात कधीही काही वाईट घडणार नाही, कारण मी कधीही कोणाचं वाईट केलं नव्हतं. पण नशिबात जे लिहिलेलं असतं तेच घडतं. मी लहान असतानाच माझ्या आईचं निधन झालं. आईच्या मृत्यूनंतर माझे वडील घरात जास्त लक्ष देत नव्हते आणि काही महिन्यांनी त्यांनी दुसरं लग्न केलं. मी जेव्हा अठरा वर्षांची झाले तेव्हा मी घरासाठी कमाई करायला लागले. मी ट्युशन शिकवायला लागले आणि घरातलं सगळं कामही मीच करत असे. त्यामुळे मला असं वाटायचं की मी घरासाठी कमाई करते म्हणून कदाचित माझ्या घरचे माझं लग्न लवकर लावून देणार नाही. परंतु एक दिवस माझ्या सावत्र आईने मला सांगितलं की माझं लग्न ठरलं आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मला वाटलं की ती मस्करी करत आहे, पण ती म्हणाली की तू लग्नाची तयारी सुरू कर, एका महिन्यातच तुझं लग्न होईल. हे ऐकून मी आतून खूप आनंदित झाले, कारण आता माझ्या आयुष्यातला एक नवीन वळण मिळणार होतं. मी तर माझ्या मनातून ही गोष्ट काढूनच टाकली होती की माझं कधी लग्न होईल. मला तर असंच वाटत होतं की माझी सावत्र आई कधीच माझं लग्न लावून देणार नाही. पण जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा मी आनंदाने माझ्या लग्नाची तयारी करू लागले. लग्नापूर्वी मी माझ्या भावी नवऱ्याला पाहिलंही नव्हतं आणि लग्नाच्या दिवशी सुद्धा लाज आणि संकोचामुळे मी त्यांना नीट पाहू शकले नाही. माझ्या सासरमध्ये माझ्या पतींसोबत त्यांची आई आणि त्यांचा सोळा वर्षांचा धाकटा भाऊ राहत होता. मग माझ्या लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा मी खोलीत बसले होते तेव्हा पहिल्यांदा मी माझ्या पतीला नीट पाहिलं. ते खूप चांगले होते. पहिल्या दिवसापासूनच त्यांनी मला खूप प्रेम आणि आदराने वागणूक दिली. त्यांनी मला सांगितलं की त्यांचा धाकटा भाऊ त्यांच्यासाठी मुलासारखा आहे, कारण जेव्हा तो तीन वर्षांचा होता तेव्हाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि तेव्हापासून माझ्या नवऱ्याने त्याला मुलासारखं वाढवलं. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की त्याच्या भावाचे नाव उदय आहे आणि ते म्हणाले की तू नेहमी त्याची काळजी घे. मीही त्यांना आश्वासन दिलं की तुम्ही अजिबात चिंता करू नका, तो माझ्यासाठीही माझ्या लहान भावासारखाच आहे. त्यानंतर माझ्या लग्नाची पहिली रात्र खूप चांगली गेली. मला असं वाटलं की आता माझं संपूर्ण जीवन आनंदात जाईल. मग सकाळी माझ्या खोलीत माझी सासू आली आणि तिने माझ्या पहिल्या रात्रीबद्दल काही विचित्र प्रश्न विचारले, जे ऐकून मला लाजेने जमिनीत गडप व्हावं असं वाटू लागलं. मी विचार करू लागले की बायका अशा गोष्टी का करतात.
त्यानंतर मी थोड्या वेळासाठी माझ्या दिराच्या जवळ बसले. काही वेळानंतर माझी सासू पुन्हा माझ्या खोलीत आली आणि म्हणाली की आता चांगली तयार हो, कारण आज काही विधी आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आपले खूप नातेवाईक तुला पाहायला येतील, म्हणून खूप छान तयार हो आणि जे काही पैसे तुला मिळतील ते नंतर मला देऊन टाक. मी म्हणाले ठीक आहे. माझी सासू परंपरा पाळणाऱ्या स्त्रियांपैकी एक होती, पण माझा दीर खूप चांगला होता. आधी तो माझ्याशी खूप हसत खेळत बोलत होता, पण नंतर त्याने मला विचित्र प्रश्न विचारायला सुरुवात केली. तो म्हणाला की तू आणि दादा या खोलीत काय करत होतात? मी म्हणाले आम्ही गप्पा मारत होतो. मग तो म्हणाला की तुम्ही लवकर झोपलात ना, तुमच्या खोलीची लाईट बंद झाली होती, मी पाहिलं होतं. त्याचं बोलणं ऐकून मी अवाक झाले. मला वाटलं की याचा अर्थ हा आमच्या खोलीच्या बाहेरच होता. मला मनातल्या मनात भीती वाटू लागली की त्याने आमच्या गोष्टी तर ऐकल्या नाहीत ना. त्याचं बोलणं ऐकून मला खूप लाज वाटत होती, पण तो अगदी सहज माझ्याशी बोलत होता, जणू त्याला काहीच फरक पडत नाही. मी विचार केला की मी याच्याशी कमी बोललेलंच बरं. पण मग तो पुन्हा मला विचारू लागला की तू कुठे झोपतेस आणि दादा कुठे झोपतो? त्याचं बोलणं ऐकून मला समजतच नव्हतं की मी काय उत्तर द्यावं. मग तो विचारू लागला की तुम्ही दोघं एकत्र झोपता का? हे ऐकून तर मला खूपच लाज वाटू लागली. कसं तरी मी त्याच्या बोलण्याला टाळलं. मग संध्याकाळी मी हे सगळं माझ्या नवऱ्याला सांगितलं. माझा दीर मला कसे प्रश्न विचारत होता. मी म्हणाले की इतक्या लहान मुलाच्या डोक्यात असे विचित्र विचार कसे काय येऊ शकतात? हे खूपच विचित्र आहे. तेव्हा माझा नवरा संजय बोलू लागला की मी तुला त्याची काळजी घ्यायला सांगितलं होतं, पण तू पहिल्याच दिवसापासून त्याच्या तक्रारी करत आहेस. मी म्हणाले मी तक्रार करत नाहीये, पण इतक्या लहान वयाच्या मुलाच्या डोक्यात असे विचार यायला नको हवे. यावर संजय बोलू लागले की या वयात मुलांना अनेक गोष्टींबद्दल कुतूहल असतं, त्यामुळेच ते असे प्रश्न विचारतात. माझा भाऊ खूपच निरागस आहे, त्याची काळजी घे, त्याच्या चुका शोधण्याऐवजी त्याला सुधारण्याचा विचार कर. तो बिचारा तुझ्या भोवती फिरत असतो, वहिनी वहिनी म्हणत त्याचं तोंड थकत नाही आणि तू मात्र त्याच्याबद्दल असा विचार करतेस. संजयचं बोलणं ऐकून मी थक्क झाले होते. मला समजलं नाही की माझ्या पतींना अचानक काय झालं आहे. ते खरोखरच त्यांच्या भावासाठी खूप भावनिक होते. म्हणून मला हे समजायला जास्त वेळ लागला नाही की जर मला माझ्या पतींना आनंदी ठेवायचं असेल तर त्यांच्या भावाबद्दल काहीही वाईट त्यांच्या समोर बोलायचं नाही, नाहीतर त्यांना वाईट वाटेल. त्यानंतर मी तसं काहीही केलं नाही. आमच्या लग्नाला अजून फक्त एक आठवडाच झाला होता.
माझे पती अगदी फिल्मी प्रकारचे होते. त्यांना माझ्यात खूपच रुची होती, त्यामुळे ते मला सोडतच नव्हते. एके दिवशी सकाळपासून माझी सासू मला हाका मारत होती, पण माझे पती मला त्यांच्याजवळून उठूच देत नव्हते. ते म्हणत होते की माझ्याशी प्रेमाच्या गोष्टी बोल, माझ्या डोळ्यांमध्ये बघ, तू कधी सिनेमा पाहिलायस का? जसं सिनेमात हिरो हिरोईन एकमेकांसोबत बसून बोलतात तसंच माझ्याजवळ बस. मी म्हणाले की तुमची आई मला बोलवत आहे, काहीतरी काम असणार, कारण सकाळ होऊन खूप वेळ झाला आहे. पण माझे पती मला सोडतच नव्हते आणि मग तेच झालं ज्याची मला भीती होती. माझी सासू माझ्यावर खूप रागवली होती. ती मला ओरडतच बोलू लागली की तू घरात आल्या आल्या माझ्या मुलाला आपल्या बोटांवर नाचवायला लागली आहेस, आता त्याला तुझ्याशिवाय काहीच दिसत नाही. माझ्या सासूचं बोलणं ऐकून मी गप्प बसले. मी त्यांना काहीच उत्तर दिलं नाही, कारण माझ्या पतींनी मला सांगितलं होतं की माझ्या आईची नेहमीच काळजी घे आणि तिला आनंदी ठेव. म्हणून मी घरातली सगळी कामं नीट करत होते आणि कधीच काही बोलत नव्हते. मी माझ्या सासूला कधीच उत्तर देत नव्हते आणि उत्तर दिलं तरी खूपच समजून सुजून, ज्यामुळे त्या माझ्यावर कधीच रागवल्या नाही. माझ्या वैवाहिक जीवनात सगळं काही व्यवस्थित चालू असताना मला एक वाईट बातमी मिळाली. आमच्या लग्नाला एक वर्षही पूर्ण झाला नव्हता आणि मला एक वाईट बातमी समजली की माझे पती या जगातून निघून गेले. आम्ही सगळे खूपच दुःखी झालो होतो आणि आशा करत होतो की कदाचित ही बातमी खोटी असेल. पण जेव्हा माझ्या नवऱ्याचा मृतदेह घरात आणला गेला तेव्हा आम्हाला खूप मोठा धक्का बसला आणि मग माझी सासू, धीर आम्ही सगळेच खूपच रडत होतो. माझे पती या जगातून निघून गेले होते आणि हे दुःख माझ्यासाठी खूप मोठे होते. रडून रडून माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. माझी सासू मला बोलू लागली की तू माझ्या मुलाला खाऊन टाकलंस, तू अपशकुनी आहेस, तुझ्यामुळेच या घराचा वारस गेला, माझा मुलगा गेला, सगळं काही उद्ध्वस्त झालं, सगळं संपलं, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय. दोन महिने मी ताणतणाव आणि तिरस्कार सहन करत राहिले, पण त्यानंतर तो काळही संपला. मग मी विचार केला की आता इथे माझ्यासाठी काहीच उरलं नाहीये, तर मी माझ्या लोकांकडे माझ्या घरी जाईन. तसंही आता माझ्या आयुष्यात आनंदाने जगण्यासारखं काही उरलंच नव्हतं. माझ्या लोकांमध्ये फक्त माझे वडीलच होते, कारण माझी आई तर सावत्रच होती. मग जेव्हा माझे बाबा आणि माझी सावत्र आई मला परत न्यायला आले तेव्हा माझ्या सासूने अशी एक गोष्ट सांगितली की सगळेच थक्क झाले. माझी सासू म्हणाली की मी तिला परत पाठवू शकत नाही, कारण ती माझ्या मुलाची विधवा आहे. माझ्या बाबांनी माझ्या सासूला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की तुमचा मुलगा आता या जगात नाही, तर हिचं इथे काय काम आहे. पण माझी सासू म्हणाली की तिच्यामुळेच माझा मुलगा गेला आहे आणि आता या घरात कमवणारा कुणीही नाही, फक्त एकच मुलगा उरला आहे जो अजूनही शाळेत शिकत आहे. हे सगळं हिच्याचमुळे घडलं आहे, त्यामुळे आता हिलाच आमच्या घराचा खर्च चालवावा लागेल.
यावर माझे बाबा आणि आई बोलू लागले की तुम्ही खूप चुकीचं करत आहात, आमच्या मुलीला अशी वागणूक देऊ नका. पण माझ्या सासूने ठरवलंच होतं, त्यामुळे बाबा आणि सासू यांच्यात खूप वाद झाला. कधी एकाकडे तर कधी दुसऱ्याकडे चर्चा होत होती. नंतर मला विचारलं गेलं. मला तर माझ्या घरात परत जायलाच होतं, इथे माझा दम घुटत होता. पण माझ्या सासूने सांगितलं की ती इथून जाऊ शकत नाही. माझ्या सासूने काही नातेवाईकांना देखील बोलावून घेतलं जे लढायला तयार होते. नंतर निर्णय झाला की मला पुन्हा लग्न करायला सांगितलं जाईल, म्हणजेच मी या घरात राहू शकते. पण घरात फक्त एकच पुरुष होता आणि त्याच्याशीच माझं लग्न करण्यात येणार होतं. लोक म्हणाले की तो छोटा आहे तर काय झालं, ही मुलगी कुठे इतकी मोठी आहे. अशा प्रकारे या घरात पुन्हा एकदा सून म्हणून मी येणार होते. मला हे सर्व अजिबात मान्य नव्हतं, पण माझ्या सासूने माझ्या बाबांना या लग्नासाठी तयार केलं. माझ्या आईनेही सांगितलं की चांगली गोष्ट आहे, जर आपण तिला आपल्या घरात घेऊन गेलो तर पुन्हा तिच्या लग्नासाठी स्थळं शोधावी लागतील. आजकाल तर कुवारी मुलींना देखील स्थळं मिळणे कठीण आहे, मग विधवा असलेल्या महिलेला तर स्थळं मिळणारच नाहीत, म्हणून हिला इथेच राहू द्या. समाजातील लोकही चर्चा करतील की एक विधवा जर पुन्हा सुहासिनी बनत असेल तर हा प्रस्ताव नाकारून आपण तिला आपल्या घरी कशासाठी घेऊन जायचं, तिथेही ती विधवा म्हणूनच ओळखली जाईल. माझ्या सावत्र आईने विविध कारणे सांगून माझ्या बाबांना मनवले आणि त्यानंतर ते मला इथेच सोडून गेले. काही दिवसानंतर माझं लग्न माझ्या दिरासोबत लावून देण्यात आलं, ज्याला माझा नवरा आपल्या मुलासमान मानत होता आणि ज्याला मी एक छोटा मुलगा मानत होते. माझ्या नवऱ्याच्या मृत्यूच्या वेळी मी इतके रडले नाही जितके माझ्या या नव्या लग्नामुळे रडले होते. मी खूप रडले, ओरडले, विनवण्या केल्या, पण कोणीही माझं ऐकलं नाही. माझ्या सासूने माझं लग्न जबरदस्तीने करून टाकलं. त्यानंतर मी जिद्दीने म्हटलं की मी माझ्या दिरासोबत खोलीत जाऊ इच्छित नाही, पण माझ्या सासूने सांगितलं की आजची रात्र ही मधुचंद्राची रात्र आहे आणि जर तू खोलीत गेलीच नाहीस तर काहीतरी वाईट होईल. तू माझ्या दुसऱ्या मुलालाही मारणार आहेस का? तरी सुद्धा मी खोलीत गेले नाही. पुढच्या दिवशी माझ्या सासूने मला सांगितलं की मला नोकरी करावी लागेल. तिने परिसरातून खूप सारे मुलं जमा केली. आता मी दररोज चाळीस ते साठ मुलांना शिकवत होते. मी खूपच थकले होते, कारण शिकवण्याबरोबरच मला घरातील सगळी कामं सुद्धा करावी लागायची. एक आठवडा असाच गेला. माझ्या दिराच्या खोलीत जाण्याची मला भीती वाटत होती. मला वाटत होतं की तो एक लहान मुलगा आहे आणि त्याचं माझ्यासोबत जबरदस्तीने लग्न लावून देण्यात आलं आहे. पण आता तो त्याच्या खोलीतच राहील आणि मी माझ्या खोलीत राहीन. मला त्याच्या खोलीत जाऊन काय करायचं होतं? पण माझी सासू मात्र माझ्या मागेच लागली होती. काही दिवस असेच गेले, पण एक दिवस मी आश्चर्यचकित झाले जेव्हा माझा दीर स्वतःच म्हणत होता की माझ्या पत्नीला माझ्या खोलीत पाठव.
पण मला माहीत होतं की तो एक लहान मुलगा आहे आणि त्याला या सर्व गोष्टींचा अंदाज नाही, त्यामुळे तो असं म्हणत असावा ज्याला या सर्व गोष्टी नवीन आहेत आणि त्यामुळे तो आनंदित होतोय की त्याचं लग्न झालं आहे आणि तेही इतक्या लवकर. आणि तसंही माझ्या दिराच्या मनात अशीच विचारं होती. त्याला लग्नाच्या पहिल्या दिवशीपासूनच असं काहीतरी आकर्षण होतं. मला समजलं होतं की त्याला या प्रकारच्या गोष्टींची आवड आहे, पण त्याला पत्नीचे महत्त्व काय असतं ते अजून माहीत नव्हतं. माझं जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. मी एक दिवस ठरवलं की मी या घरातून पळून जाईन. हे काही फार कठीण नव्हतं, पण माझ्या दिराला याची बातमी कळली. त्याने मला सांगितलं की चिंता करू नको, मी तुझी मदत करेन. तू जे काही सांगशील ते मी करेन, तुला काहीच अडचण येणार नाही. माझ्या दिराचं हे बोलणं ऐकून मी जोरजोरात रडू लागले. मला घरातून पळून जाऊ वाटत नव्हतं, कारण एकदा पळून गेल्यावर माझ्यावर ठप्पा लागला असता की ही घरातून पळून गेली. मी एक इज्जतदार बापाची मुलगी होते. मी माझं पूर्ण आयुष्य इज्जतदारपणे जपलं होतं. मग मी माझ्या वडिलांचं नाव कसं बदनाम करू शकत होते? मी जोरजोरात रडू लागले आणि माझ्या पतीकडे परत गेले. पण मला असा पती नको होता. माझ्या मनाने त्याला पती म्हणावे असे मला वाटत नव्हते. सकाळी या गोष्टीची माहिती माझ्या सासूला झाली, पण माझ्या दिराने सर्व काही व्यवस्थित हाताळले, नाहीतर मला खूपच चांगले बोल ऐकावे लागले असते. त्यानंतर माझ्या सासूने ओरडायला सुरुवात केली. ती म्हणाली की आज तर तुला माझ्या मुलाच्या खोलीत जावंच लागेल, तू त्याची पत्नी आहेस तर पती पत्नी एकत्रच राहणार ना. त्या संध्याकाळी माझ्या सासूने मला जबरदस्तीने नवरीसारखं सजवून माझ्या दिराच्या खोलीत पाठवलं आणि दरवाजा बाहेरून बंद केला. मग काही वेळाने माझा दीर खोलीत आला. मी विचार केला की हा तर लहान मुलगा आहे, मी याला धमकावून झोपवेन, मी फालतूच काळजी करत आहे. अशा प्रकारे माझी सासूही खुश राहील आणि मीही खुश राहीन, कोणालाही काहीच समजणार नाही की खोलीत काय चालू आहे. असा विचार मनात आला तेव्हा मला थोडं समाधान वाटलं. मग माझा दीर खोलीत आल्यावर बोलू लागला की तू खूप सुंदर दिसतेस. मी म्हटले की ठीक आहे, आता तुम्ही झोपा. मी मेकअप आणि दागिने काढताना तो पुन्हा म्हणाला की तू खूप छान दिसतेस. यावर मी त्याला चिडून म्हणाले की माझ्या सुंदर दिसण्याने किंवा न दिसण्याने तुम्हाला काय घेणं देणं आहे, तुम्ही शांतपणे झोपा. मी हे सर्व त्याला खूप रागावून बोलले होते, पण तो मला अशा नजरेने बघत होता जसे आजवर कुणीही मला पाहिलं नव्हतं. मी म्हटलं, तुम्ही माझ्याकडे असं का बघत आहात, चुपचाप झोपा. मी अजूनही त्यावर रोब दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण आतून मला खूप भीतीही वाटत होती. काही वेळाने त्याने माझा हात पकडला आणि माझ्या चेहऱ्यावर एक थप्पड मारली. मी आश्चर्यचकित झाले. तो मला बोलू लागला की तुला काही पद्धत आहे की नाही बोलण्याची, पतीशी कसं बोलावं हेच तुला ठाऊक नाही, तू माझ्यावर ओरडते आहेस मूर्ख बाई. यावर मी बोलू लागले की तुम्ही अजून जमिनीवरून उठले देखील नाहीत आणि पती होण्यासाठी रडत आहात. तुम्ही माझे पती नाहीत, तुमचं वय तरी पाहिलं आहे का तुम्ही? यावर तो मला बोलू लागला की तू मला पहिल्या दिवशीच आवडली होतीस, तुला माहित आहे का तुला मिळवण्यासाठी मी किती काही केलंय.
मी माझ्या वडिलांसारख्या भावाला मारून टाकलं कारण मी तुला मिळवू इच्छित होतो. माझ्या दिराच्या तोंडून हे शब्द ऐकून तर माझ्या अंगावर काटाच आला. याचा अर्थ माझ्या पतीला मारल्या गेलं होतं. त्याने सांगितलं की त्याने भावाच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि सर्वांनी समजून घेतले की त्यांचा अपघात झाला आहे. माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. ज्याला मी एक निरागस लहान मुलगा समजत होते तो तर शैतान होता, ज्याने त्याच्या भावाला मारले आणि आता स्वतःच माझा पती बनून उभा होता. हा काही निरागस मुलगा नव्हता, तर एक शैतान होता ज्याने आपल्या भावाला मारले होते. तो भाऊ जो त्याला खूप प्रेम करत होता. मला काहीच समजत नव्हते. मी तिथून पळून जाऊ इच्छित होते. मला ओरडायचे होते, पण त्याने माझा हात पकडला आणि मला आपल्या दिशेने ओढू लागला. त्याने माझ्यासोबत आपल्या इच्छेची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला, पण आता मला त्याच्या चेहऱ्यापासूनही तुच्छता वाटत होती. मी त्याला जोरात ढकलले आणि खोलीतून बाहेर आले आणि मी ओरडून सर्वांना सर्व सत्य सांगितले, पण कोणालाही माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. माझ्या दिरानेही सर्वांसमोर मला खोटी ठरवले. तो म्हणाला की मी त्याला पती मानत नाही आणि म्हणूनच त्याच्यावर असे खोटे आरोप करत आहे. माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता, म्हणून मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला तोही करण्याची परवानगी दिली नाही. पण मी ठरवले होते की मी माझ्या पतीच्या हत्याराला शिक्षा मिळवूनच राहीन. काही दिवसांनी मला समजले की मी गर्भवती आहे. आता मी माझ्या मुलासाठी जगू इच्छित होते. मी गुप्तपणे माझ्या दिराविरुद्ध पुरावे जमा करायला सुरुवात केली आणि जेव्हा मी पुरेसे पुरावे जमा केले तेव्हा मी ते सर्व पुरावे पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी माझ्या दिराला अटक केली आणि काही महिन्यांनी त्याचा गुन्हा सिद्ध झाला आणि त्याला तुरुंगात टाकण्यात आले. हा धक्का माझ्या सासू सहन करू शकल्या नाहीत आणि त्यांचे निधन झाले. आता मी माझ्या मुलासोबत राहते आणि मुलांना ट्युशन देऊन आपले उदरनिर्वाह चालवते. मी कधीही अशा जीवनाची कल्पनाही केली नव्हती. आजही मला माझ्या पहिल्या नवऱ्याची खूप आठवण येते. काश ते आज जिवंत असते तर आयुष्य काही वेगळंच राहिलं असतं. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की माझ्या दिराला जी काही शिक्षा मिळाली ती योग्य होती की अयोग्य, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.